स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविरोधात आक्षेपार्ह गाणं आणि विधानं केल्यानंतर ठाण्यात शिंदे गटाचे कार्यकर्ते आक्रमक झाले. सोमवारी दुपारी शिंदे गटाने ठाण्यातील टेंभीनाका परिसरात कुणाल कामरा यांचा प्रतिकात्मक पुतळ्याचा दहन करण्याचा प्रयत्न केला. तसंच त्याच्याविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामरा याने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याविषयी आक्षेपार्ह गाणं तयार केलं आहे. समाज माध्यमातून त्याची क्लिप व्हायरल झाल्यानंतर आता शिंदे गटाकडून याविषयी संताप व्यक्त केला गेला. मुंबई आणि ठाण्यात त्याचे पडसाद उमटले. सोमवारी दुपारी शिंदे गटाचे कार्यकर्ते टेंभीनाका येथील आनंद आश्रम येथे जमले होते. त्यानंतर कार्यकर्ते आनंद आश्रम ते टेंभीनाका चौकापर्यंत गेले. तिथे कुणाल कामरा याचा प्रतिकात्मक पुतळा जाळण्याचा प्रयत्न केला. यावेळेस कुणाल कामरा याच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. विधानसभा शहर प्रमुख राम रेपाळे, त्याचप्रमाणे हेमंत पवार, माजी नगरसेवक, माजी नगरसेविका यावेळी सहभागी झाल्या होत्या.
यशस्वी मुख्यमंत्री आणि आताचे विद्यमान उपमुख्यमंत्री यांच्या कामाचा आलेख बघून त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. दर दिवशी दोन चार दोन चार नगरसेवक त्यांना सोडून चालले. त्यांनी किती टाळे लावले तरी एकही शिवसैनिक तिथे थांबणार नाही. आणि म्हणूनच त्यांना कळाले की आता संपूर्णपणे शिवसेना शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि म्हणूनच त्यांनी हे दिशा सॅलियन आणि बाकी प्रकरणाचं लक्ष या महाराष्ट्रात दुसरीकडे जावं या एकमेव कारणासाठी या सुपारीबाज कुणाल कामराची पोपटपंची आहे. पण त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे, तू सुपारी घेऊन जरी तामिळनाडूत गेला तरी आमच्या देशातील शिवसैनिक कसे आहेत तुम्हाला माहिती नाही. एकदा ते भडकले तर त्यांना तिथून फरफटत ह्या महाराष्ट्रात आणल्याशिवाय आम्ही शिवसैनिक गप्प बसणार नाही.
नाही, कुणाल कामरांचा चेहरा आहे. प्रत्यक्षात या घ- घटनेमागे अं, वांद्र्यांचे आपले काही लोक आहेत की ज्यांनी ह्या सर्व घटनेत अं, जी कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून या रिक्षावाल्यांच्या अं, खरंच अपमान केलेला आहे. स्पष्ट सांगायचं तर त्यांनी रिक्षावाला म्हणून संबोधित दिलेला आहे. अरे पण तुम्हाला लाज वाटायला पाहिजे की एक रिक्षावाला मुख्यमंत्री होतो आणि त्यां- त्यांना तुमची त्यांच्या पोटात अं, पोटशूळ उठलेला आहे, म्हणून त्यांनी कुणाल कामरांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून ही आज अं, गोळी मारलेली आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.